नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री swami samarth. तर आपण ज्या दिवसाची सर्वजण आतुरतेने वाट बघत होतो तो तो दिवस म्हणजे स्वामींच्या जयंतीचा. म्हणजे बघा, आता श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा एकदम जवळ आला आहे आणि आपल्याला भरपूर सेवा या दिवशी करायची आहे. आता बघा की मागेच श्री गजानन महाराजांचा प्रकट दिन होऊन गेला, त्या दिवशी कशी पूजा मांडली होती, कशी मांडणी केली होती हे मी तुम्हाला दाखवलं होतं. त्याचप्रमाणे आपल्याला जयंतीला स्वामींच्या प्रकट दिनाला आपल्याला त्याच प्रकारची मांडणी करायची आहे. फार काही करायचं नाही. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर अतिउत्तम, मूर्ती नसेल तरीही काहीही हरकत नाही, तुमचा फोटो असेल तरीही चालेल. त्याचप्रमाणे जर फोटोही नसेल, मूर्तीही नसेल, पण स्वामी सेवेकऱ्याकडे स्वामीचा फोटो असलाच पाहिजे, हे खूपच अनिवार्य आहे. पण जरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फोनमध्ये किंवा तुमचा एखादा तुमच्याकडे फोटोकॉपी जरी असेल तरीही चालेल. फक्त आपल्याला स्वामींचं अधिष्ठान, त्यांची मूर्ती आपल्यासमोर पाहिजे जेव्हा आपण स्वामींच्या सेवा करू. आता बघा की तुम्ही तुमच्या पाटावर वेगळा पाट मांडून, वेगळी पूजा मांडून तुम्ही स्वामींची सेवा करू शकता या दिवशी. पण जर तुम्हाला तसं करायचं नसेल तर आपल्या देवघरामध्ये स्वामींचं अधिष्ठान आहेच, तिथे स्वामींची जागा आहेच, तिथेच तुम्ही स्वामींची पूजा करून स्वामींना धूपदीप दाखवून, नैवेद्य दाखवून, ओवाळून, सगळ्या काही सेवा करून मग देवासमोर बसूनच तुम्ही ह्या सगळ्या सेवा करू शकता. पण तुम्ही पाटावर मांडा किंवा देवघरामध्ये तुम्ही स्वामींची स्थापना करा, पण आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले स्वामींचा अभिषेक करायचा आहे. आता कुठल्या देवाचा कसा अभिषेक करायचा हे आपण या पहिले एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं. तर स्वामींचा अभिषेक आपल्याला कसा करायचा आहे, पुरुषसूक्त म्हणून. आता या दिवशी आवर्जून सर्वांना स्वामींचा अभिषेक करायचा आहे ज्यांच्याकडे स्वामी मूर्ती आहे. आता स्वामींची मूर्ती असली तर त्याची स्थापना कशी करायची, त्याची प्राणप्रतिष्ठा कशी करायची, हाही आपण एक व्हिडिओ बघितला आहे की व्यवस्थित स्तोत्रमंत्र म्हणून आपण कसे स्थापना करतो आपण ते बघितलं आहे. तर या दिवशीसुद्धा म्हणजे स्वामी जयंतीच्या दिवशीसुद्धा तुम्ही स्वामींची मूर्ती घेत असाल तर त्यांची स्थापना तुम्ही प्रतिष्ठापना प्राणप्रतिष्ठा तुम्ही करू शकता. तो व्हिडिओ ऑलरेडी आहे. तर आपल्याला अभिषेक करायचा आहे. सगळ्यात पहिले अभिषेक करताना स्वामींची मूर्ती एका ताम्हणामध्ये सर्वप्रथम आपल्याला घ्यायची आहे आणि ताम्हणामध्ये घेतल्यानंतर सर्वप्रथम पंचामृताने स्नान घालून नंतर शुद्धोदक समर्पयामी म्हणजे शुद्ध पाण्याने आपण स्नान घालायचं आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घेऊन आपल्याला अभिषेकासाठी परत एका स्वच्छ ताम्हणामध्ये मूर्ती ठेवायची आहे आणि अभिषेक पात्र लावून आपल्याला अभिषेक चालू करायचा आहे. अभिषेक चालू असताना आपल्याला काय काय म्हणायचं आहे. आता तुमच्याकडे जर अभिषेक पात्र नसेल तर तुम्ही वाटी चमच्याने सुद्धा अभिषेक करू शकता. यापूर्वी बऱ्याच वेळा मी तुम्हाला दाखवलं आहे की अभिषेक कसा करायचा. तर आता पाणी टाकत आपल्याला अभिषेक करताना काय म्हणायचं आहे, पुरुष सूक्त. सगळ्यात महत्त्वाचं, काहीच तुम्हाला माहिती नसेल तर देवांच्या मूर्तीवर आपल्याला पुरुष सूक्त म्हणायचं असतं आणि देवींच्या मूर्तीवर आपल्याला स्त्री सूक्त म्हणायचं असतं. तर स्वामी माऊली ही आपली माऊलीच आहे. आपण आई स्वरूपात स्वामींना बघतो, आपण वडिलांच्या स्वरूपात स्वामींना बघतो. स्वामी हे सर्व जगांचे चालक मालक पालक आहेत. म्हणून आपल्याला सर्वात पहिले सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणून अभिषेक करायचा आहे, त्यानंतर सोळा वेळा श्रीसूक्त म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. यातलं तुम्हाला वेळ नसेल, तुम्हाला जमणार नसेल तर एक एक वेळासुद्धा तुम्ही श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त म्हणू शकता.
त्याचप्रमाणे जर आणखीही सोपं तुम्हाला करायचं असेल तर फक्त एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करत करत तुम्ही अभिषेक करू शकता. एकशे आठ वेळा तुम्हाला श्री स्वामी समर्थ असं म्हणून अभिषेक करायचा आहे. तर ही झाली अभिषेकाची स्टेप. अभिषेक झाल्यानंतर स्वामींची मूर्ती स्वच्छ पा स्वच्छ कापडाने पुसून आपल्याला जिथे आपण स्वामींचं अधिष्ठान जिथे स्वामींना स्थापित करणार आहोत तिथे थोड्याशा अक्षता वाहून त्यावर हळदी कुंकू वाहून तिथे स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो ठेवायचा आहे आपल्याला. आता यामध्ये बघा की जर तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो फक्त तुम्हाला मांडायचा असेल तर फोटो तुम्ही व्यवस्थित त्याच्या ठिकाणी पाटावर किंवा जिथे आपण देवघरात मांडतो तिथे फोटो मांडून फक्त फोटो फोटोला अष्टगंध, धूप दीप दाखवून, पुष्प वाहून, नैवेद्य दाखवून आपण मग सेवा करायच्या. पण मूर्ती असेल तर असा अभिषेक तुम्ही करून मग मूर्तीची स्थापना करा. त्यानंतर आपल्याला मूर् त्यानंतर आता बघा अभिषेकाचं जे पाणी आपल्याकडे जमा झालं ते अभिषेकाचं पाणी सर्वांनी तीर्थ म्हणून घ्यायचं असते. तुम्हाला माहिती आहे भूताप्रेतांसहित सर्व देवांसहित हे तीर्थ प्यायला सगळेजण हजर असतात. इतकं अनन्यसाधारण महत्त्व या तीर्थाला आहे. या तीर्थामध्ये शंभर आजार बरे करण्याचं सामर्थ्य असतं, इतकं हे महत्त्वाचं तीर्थ असतं, कारण त्या पाण्यावर संस्कार झालेले असतात आणि ते त्या अभिषेकाचं पाणी असतं, स्वामींच्या अभिषेकाचं. म्हणून हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही. ते एकतर सर्वांच्या जेवणामध्ये येईल म्हणून भाजीमध्ये टाका किंवा माठामध्ये टाका आणि उरलेलं पाणी जे असेल, थोडंसं पाणी राहत असेल तर ते पाणी संपूर्ण आपल्या वाड्यामध्ये, घरामध्ये शिंपडा. तर हे झालं अभिषेकाचं. त्यानंतर स्वामींची मूर्ती स्थापित केल्यानंतर आपल्याला अष्टगंध लावायचा आहे. अष्टगंध, केशरयुक्त अष्टगंध किंवा साधं अष्टगंध तुम्ही स्वामींना लावायचं. लक्षात ठेवा, हळदी कुंकू स्वामींना लावायचं नाही, हळदी कुंकू लावायचं नाही. केशरयुक्त अष्टगंध किंवा चंदनयुक्त, चंदन मिश्रित अष्टगंध आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर स्वामींना धूप दीप दाखवून आपल्याला स्वामींची पूजा करायची आहे, पंचोपचार पूजा करायची आहे. फुलं, अक्षता सगळं वाहून आपल्याला स्वामींची अशा प्रकारे साधी सोपी आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता या दिवशी स्वामींच्या आवडीचा नैवेद्य आपण करू शकता. आता बघा, आपला जर बड्डे असलं तर सगळेजण ज्याचा बड्डे आहे त्याच्या आवडीचं असतं, सगळं सगळं आवडीचं असतं त्या दिवशी. त्याचप्रमाणे स्वामींना पुरणपोळी खूप आवडते, त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य जर झाला तर अतिच उत्तम, नसेल झाला तर काही हरकत नाही. आपल्या घरामध्ये जे शिस्त भिजतं ते आपण नैवेद्य दाखवू शकतो. पुरणपोळी किंवा कडबोळे किंवा किंवा नाश्त्याच्या वेळी तुम्ही स्वामींना पोहेसुद्धा देऊ शकता. त्या दिवशी त्रिकाल आरती आपल्याला करायची आहे. सकाळी नाश्ता, जेवण आणि संध्याकाळचं जेवण इतके नैवेद्यसुद्धा आपल्याला दाखवायचे आहे, जे की आपण रोजच करत असतो. नाश्त्याला पोहे आणि दुप साडेदहाची जी आरती असते, साडेदहाचा जे आपण जेवण जेवणाचं आरती असते तेव्हा आपण पुरणपोळीचा नैवेद्य आपण दाखवू शकतो. त्रिकाल आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायची आहे, त्यानंतर आरती करून आपल्याला आपल्या सेवेला सुरुवात करायची आहे. आता बघा, सेवा आपल्याला काय करायची आहे. आता बघा, ज्याचा बड्डे असतो त्याला आपण गिफ्ट देत असतो. त्याचप्रमाणे स्वामी आपले पहिले गुरु, आपलं अधिष्ठान, ह्यांना आपण काय गिफ्ट देणार. स्वामी ह्या स्वामी सर्व करता करविता असतात, त्यांच्याकडेच आपण सगळं मागत असतो आणि त्यांना आपण काय देणार. तर बघा, आपण स्वामींना जे देऊ शकतो ती म्हणजे आपली मनापासून असणारी भक्ती, आपला भाव आणि आपली सेवा ही आपल्याला समर्पित करायची असते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण आता बघा, आपण स्वामींना नारळ अर्पण करतो, आपण स्वामींना प्रसाद अर्पण करतो, पण कधी तुम्ही विचार केला आहे का, हे जे आपण नारळ अर्पण करतो किंवा प्रसाद, जेवण, हे काही ज्या जे काही आपण पुष्प, फुलं हे अर्पण करतो, हे तर सर्व स्वामींचंच आहे. म्हणजे ही सृष्टीसुद्धा स्वामींची आहे, त्यात त्यात येणारं हे नारळ, फुलं हे सुद्धा स्वामींचेच आहे. मग आपण त्यांचंच त्यांना थोडी अर्पण करत असतो, आपण स्वामींचंच स्वामींना अर्पण करतो, मग आपण वेगळं काय देतो स्वामींना? तर तिथे असतो आपला भाव, आपण कुठल्या भावाने आपण अर्पण करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते नारळ खरेदी करण्यासाठी आपण जो पैसा आपला देतो त्या पैशामागे जी आपली मेहनत असते ती मेहनत आपण स्वामींना अर्पण करत असतो. हे सर्व स्वामींच्या कृपेमुळे होत असतं. म्हणून ही जी आपली भक्ती आहे आणि आपली सेवा आहे त्यामुळे आपल्याला जे काही मिळेल ते आपण स्वामींना अर्पण करत असतो, हा त्याचा अर्थ असतो. म्हणून आपला भक्तिभाव हा सर्वात महत्त्वाचा. म्हणून या दिवशी आपल्याला एक संकल्प करायचा आहे. तो संकल्प म्हणजे असा की आजपासून म्हणजे स्वामी जयंतीपासून आपल्याला संकल्प करायचा आहे. स्वामींना मनोमन अशी प्रार्थना करायची आहे की आजपासून मी असा संकल्प करते आहे की या दिवशीपासून माझ्याकडून तुमची जी तुमची जास्तीत जास्त सेवा झाली पाहिजे आणि जी जीही सेवा मी तुमची आजपासून करणार आहे ती पूर्ण निस्वार्थी असू द्या. म्हणजे आपण बघा, आपल्याला काही हवं असेल तरच आपण सेवा करतो, आपली इच्छा बोलून संकल्प करतो आणि आपण सेवा करायला सुरुवात करतो आणि आपल्या मनात स्वार्थ असतो की ही इच्छा आपली पूर्ण व्हावी. पण स्वामींना विनंती करायची आहे की माझ्याकडून इतकी जास्त सेवा तुमची होऊ द्या आणि पूर्ण निस्वार्थी होऊ द्या. स्वामी इतकं तुम्हाला देतील ना की तुम्हाला काहीही मागायची गरज पडणार नाही. तुम्ही फक्त एक पाऊल चाला, स्वामी शंभर पावलं आपल्याकडे चालत येतात आणि आपल्या पूर्ण दुःख संकट जे काही असतील ते निवारण करतात. कारण की स्वामींनी स्वतःच म्हटलं आहे की जो निस्वार्थी भावनेने माझी सेवा करेल आणि मला अनन्य भावाने शरण जाईल त्यांचा योगक्षेम मी स्वतः चालवेल. हे स्वामींचंच वाक्य आहे आणि म्हणूनच आपल्याला निस्वार्थी सेवा करायची आहे आणि तेच आपल्याला स्वामींना मागायचं आहे की आजपासून फक्त माझ्याकडून निस्वार्थी मनापासून सेवा घडू दे, माझ्या सेवेमध्ये कुठलंच विघ्न येऊ नको देऊ आणि माझ्या सेवेमध्ये कधीही खंड न पडू देता माझी आणि तुमची कधीही ताटातूट होऊ देऊ नका. माझी सेवा नेहमी तुमच्या चरणी रुजू करून घ्या अशी आपल्याला मनोमन प्रार्थना करायची आहे. आणि या दिवशी फक्त तुमच्याकडून एक माळ श्री स्वामी समर्थ जप झाला तरीही चालेल, पण तो मंत्र जप, तो एक माळ श्री स्वामी समर्थांचा जप फक्त मनापासून पाहिजे. त्या त्यावेळी फक्त तुमच्या डोक्यामध्ये फक्त स्वामींची मूर्ती, फक्त स्वामी आणि तुम्ही इतके दोघंच जण असले पाहिजे, दुसरा डोक्यात कुठलाही विचार नसावा. इतकं मनापासून तुम्हाला तो एक माळ श्री स्वामी समर्थ जप झाला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला बरेच जण सुद्धा सांगतील, मीही सांगेल की तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहे, त्या सेवा करायच्या आहे. आता बघा, मी सुद्धा तुम्हाला सांगणार आहे, पण त्या सेवा करताना जर तुमचा भाव नसेल, तुमचं लक्ष दुसरीकडेच असेल, मनापासून करत असाल तर कितीही वाचून काहीही फायदा होणार नाही. म्हणून म्हणते फक्त एक माळ श्री swami samarth जप करा, पण तोही खूप मनापासून करा, खूप मनापासून करा. फक्त पूजेची मांडणी जशी मी तुम्हाला सांगितली, अभिषेक फार महत्त्वाचा आणि नैवेद्य आरती हे खूप महत्त्वाचं. त्यानंतर इतकी सेवा पण पुरेशी आहे. त्यानंतर तुमची जर इच्छा झाली तर तुम्ही एकवीस वेळा तारक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडून त्या दिवशी शक्य झालं तर आपलं जे सातशे श्लोकी स्वामीचरित्र सारामृताचं छोटं पुस्तक आहे, फक्त सातशे श्लोकी, ते तुमचं पाऊण तासातच वाचून होतं बघा. कितीही फास्ट तुम्ही वाचत असाल तर पाऊण तासापेक्षा सुद्धा कमी वेळ तुम्हाला लागू शकतो. पाऊण तासामध्येच तुझं होऊन जातं. सातशे श्लोकीच आहे आणि रोज जर नित्यसेवेमध्ये तुम्ही वाचताच आहे तीन अध्याय अकरा माळी तर ते अजूनच वाचायला सोपं जातं, जवळपास ते पाठच झाल्यासारखं असतं. म्हणूनच आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ आवर्जून त्या दिवशी करायचा आहे. ती एकवीस वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडून नंतर शक्य झालं तर स्वामीचरित्र किंवा स्वामी सारामृत किंवा स्वामीचरित्र अवतरणिका आणि गुरुचरित्र अवतरणिका एवढं तुम्हाला वाचायचं आहे. जर तुमच्याकडून हे शक्य झालं तर ह्या सेवा करा, नाहीतर स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ पुरेसा आहे आणि एकवीस वेळा तारक मंत्र आणि आवर्जून नित्यसेवा तर आपली आहेच, तीन अध्याय अकरा माळी ते सोडून आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. याशिवाय जर तुमच्याकडून काही शक्य झालं तर स्वामींना त्या सेवा रुजू करा, अर्पण करा आणि मनोमन स्वामींना फक्त प्रार्थना करा की यापुढे माझ्याकडून तुमच्या जास्तीत जास्त सेवा होऊ द्या, एवढीच विनंती आपल्याला स्वामींना करायची आहे. हा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि या दिवसाची आपण वर्षभरापासून वाट बघत असतो. एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री swami samarth.